कृष्णा नदीचं पाणी आज आंधळी धरणातून माणगंगा नदीच्या पात्रात सोडण्यात आले. बिदालकर ग्रामस्थ यांच्या वतीने आज पाणी सोडण्याचा हा कार्यक्रम आंधळी धरणाच्या धरणावर आयोजित करण्यात आला होता. यावेळी सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक संजय काका गांधी, चंद्रकांत जगदाळे आबा, माजी सरपंच वामनराव जाधव, माजी चेअरमन पांडुरंग सपकाळ, माण तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन माजी सरपंच ताराचंद दादा जगदाळे, माजी सरपंच बापूराव जगदाळे, माजी चेअरमन विकास सेवा सोसायटीचे सुधीर जगदाळे, लक्ष्मणराव जगदाळे तात्या, सोमनाथ भोसले, माजी सरपंच सुरेश भाऊ जगदाळे, मानसिंग घाडगे, बुवा नांगरे पाटील, आबा पाटील तसेच विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. भूषणशी बोलत आहेत बिदाल गावचे माजी सरपंच, माण तालुका खादी ग्रामोद्योग संस्थेचे माजी चेअरमन ताराचंद दादा.
मानगंगेत पाणी आता सोडलेलं आहे यात्रेच्या निमित्तानं आणि थोडंसं एका पीक वाळतं ते शेतकऱ्याशी दिलासा मिळेल.
वामनराव जाधव माजी सरपंच बोडकेचे माणदेश भूषणशी बोलत आहेत.
आज हे आंधळी धरणातून जे पाणी सुटलेलं आहे, कृष्णेचं पाणी, खरंच आता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची जास्त गरज होती. या ठिकाणी शेतीसाठी एक दोन पाण्याची आवश्यकता शेतकऱ्यांना होती आणि असं हे पाणी खरोखरच जयाभाऊच्या या या ठिकाणी प्रयत्नानं आपल्या सर्व माणदेशीवासियांना या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. आम्ही भाऊंचे मनापासून आभारी आहोत. भाऊंच्यामुळे हे पाणी पुन्हा एकदा ही माणगंगा उन्हाळ्यामध्ये सुद्धा वाहताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आज ह्या ठिकाणी आंधळी धरणातून पाणी माणगंगे नदीत सोडण्यात आलेलं आहे आणि प्रत्यक्षात ज्या पाण्याची गरज होती, अत्यंत गरज होती, अंतिम टप्प्यात पिकं आलेली होती, डाळिंबाच्या बागेला, कांद्याला म्हणा किंवा पिकांना जी पाण्याची गरज होती आणि ती आज बऱ्यापैकी पाणी सुटल्यामुळे माणसांची गरज भागणार आहे. दुसरी गोष्ट की पाणी सुटेल असं कधी वाटतच नव्हतं, कारण बरेच दिवस झाले लोकांना वाटत होतं की पाणी सुटणारच नाही, सुटणारच नाही. प्रत्यक्षात पाणी नदी सुटल्यामुळं लोकांना आता येणाऱ्या यात्रा येत्या किंवा लोकांना त्या पाण्याचा नक्कीच उपयोग होणार आहे. आणि भाऊनी सांगितलं होतं की एक आठ ते पंधरा दिवसात पाणी सुटेल आणि ते खरं करून दाखवलं त्यांनी, त्याबद्दल त्यांचं पण अभिनंदन.
आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे पाणी बऱ्यापैकी आता गोंदवलेपर्यंत जाणार आहे. दोन चार दिवसात ग- पोचल गोंदवल्यापर्यंत. अशा पद्धतीने पाणी पण चांगलं येते माग पाठीमागून सुद्धा. त्यामुळं गावच्या वतीनं किंवा लोकांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन त्यांचं.
अ, नमस्कार, मी पांडुरंग सपकाळ, अ, शेती व्यवसाय करीत असून बोडकेमध्ये मी प्रथमतः आता इथं पाणी सोडण्याचा कार्यक्रम झाला, तर प्रथमतः मंत्री महोदयांचं सुरुवातीला आभार मानतो. त्यांच्या अथक प्रयत्नातून हे पाण्याचं नियोजन झालं आणि योग्य वेळी जनावराच्या पाण्याचा, पिण्याचा आणि टँकरचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर असताना पाण्याचं आता बरोबर या वेळेला पाणी सुटलं, ते खूप अ, आनंदाचा विषय आहे. आणि त्याच्यामुळे जनावरांचा चारा असेल, पिण्याचं पाणी असेल, फळबागाचे पाण्याचा विषय असेल, शेवटच्या टप्प्यातल्या पिकांचा पाण्याचा विषय असेल, तो भाऊंच्या माध्यमातून सुटला. ह्याच्याबद्दल मी भाऊंचं खूप खूप आभार आहे आणि सगळ्या जनतेच्या वतीनं मी त्यांचं आभार मानेल एवढं थोडं आहे.